नमस्कार, मी Bhakti Takalkar. आज मी आले आहे महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोली घाटात. आंबोली घाट म्हणजे निसर्ग सौंदर्याची बहार. सदाहरित जंगलाने वेढलेला हा परिसर. आजऱ्यापासून आंबोलीकडे जाणारा रस्ता खूपच सुंदर आहे. एकदम जंगलाच्या सानिध्यातून जाणारा हा रस्ता आणि पावसाळ्यात तर याची मजाच वेगळी. आंबोली येथे मी जाऊन पोहोचले थेट हिरण्यकेशी नदीच्या उगमापाशी. येथे गुहेतच हिरण्यकेशी मंदिर आहे आणि तेथूनच पाण्याचा स्रोत झुळझुळतो. येथील परिसरात वन्य प्राण्यांचा वावर आहे. त्यानंतर मी गेले कावळेसाद पॉइंटला. येथे पठारावरून वाहत असलेले पाणी दरीमध्ये कोसळते. त्यानंतर मी गेले नांगरतास धबधबा येथे. आंबोली चंदगड रस्त्याच्या अगदी कडेला असणारा हा उंचावरून दरीत कोसळणारा धबधबा. यावरचा सविस्तर ब्लॉग आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा.